नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहताय KARAD VARTA. Karad नगर परिषदेच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि कराडमध्ये नगराध्यक्ष जे पद आहे ते ओपन मध्ये सध्या आहे. त्याच्यामुळं अनेक इच्छुकांची मोठी भाऊगर्दी सध्या कराडला पाहायला मिळते. माझ्यासोबत काँग्रेसचे कट्टर समर्थक कार्यकर्ते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे खंदे समर्थक सध्या झाकीर पठाण साहेब आहेत. काँग्रेसचे अल्पसंख्याक विभागाचे ते पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, ते माझ्यासोबत आहेत. ते सुद्धा नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. माझा पहिला प्रश्न आपल्यासाठी आहे. आपण नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवार आहात. कशा प्रकारे आपण निवडणुकीला सामोरे जाणार आहात आणि काय आपल्या मनात लपलंय? इकडे बघा.
आज या ठिकाणी आपण जे माझी मुलाखत घेत आहात, कराड नगरपालिकेची निवडणूक आत्ता लागलेली आहे. गेले 3 वर्ष प्रशासन होतं. या 3 वर्षात कराडच्या नागरिकांनाही कळलेलं आहे की नगरपालिका कशी चालते आणि या मागच्या पिरियडमध्ये जे काही ह्या नगरपालिकेत घडलेलं आहे, जे सत्तेत होते त्या सत्ताधाऱ्यांनी कुठल्या पद्धतीने ह्या कराडच्या जनतेचं रक्त शोषलेलं आहे. मग ते पाणी बिलाचं असू दे, घरपट्टी असू दे, कचऱ्याच्या बाबतीत असू देत, त्या सर्व बाबी या शहरातल्या नागरिकांनी बघितलेल्या आहेत. आपल्या शेजारची नगरपालिका म्हणजे मलकापूर नगरपालिका, मला कळतंय तेव्हापासून मी बघतोय, त्या कराड नगरपालिकेत कधीही घरपट्टी कमी झालेली आम्ही कधी ऐकली नाही. परंतु शेजारच्या नगरपालिकेत जर वेळेला जर वर्षी घरपट्टी आली की काही ना काही कमी करतात किंवा काहीतरी योजना राबवतात. मुलींच्या शिक्षणासाठी बस फ्री देतात किंवा मुलगी जन्माला आली तर तिच्या नावावर ठेव ठेवतात. अनेक योजना त्यांनी राबवल्या. 24/7 पाण्याची योजना त्यांची सक्सेस झाली. कराड नगरपालिकेची 24/7 योजना कराडच्या जनतेनं तर मागणी केलेलीच नव्हती, परंतु या राजकीय पुढाऱ्यांनी ती जन्माला घातली. जन्माला घालताना तिचा किंमत त्या योजनेची होती 42 कोटीची. आज ती 80 कोटीपर्यंत गेली तरी अजून योजना काही पूर्ण नाही. 24 तास कराडकरांना काही पाणी मिळत नाही. मग कराडकरांच्या मधल्या पिरियडमध्ये ज्यावेळी बिलं निघाली त्यावेळी कराडकरांच्या उराव बिलं एवढी मोठी आली भरमसाठ की ते हवेनं नुसतं चक्र फिरून फिरून लोक म्हणजे वैतागले. आंदोलन झालं त्या विषयावर. आम्ही त्या आंदोलनात सहभागी झालो. त्यावेळी माझा प्रश्न नगरपालिकेच्या सीओंना सुद्धा होता की मला एखादा असा कागद दाखवा की आमच्या जनतेनं मागणी केली की आम्हाला 24 तास पाणी पाहिजे म्हणून. परंतु या राजकीय पुढाऱ्यांनी आपली स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी हे कर्म कांड ह्या जनतेच्या उरावर टाकलं आणि लोकांना कळतंय की हे जे आता कर वाढतंय, का वाढतंय, तर ह्या योजनेत पैसे खाल्ले जातात, काही होतंय. आता तर नवीनच पायंडा पडलाय ह्या नवीन सरकार आल्यापासून. कोण पण उठतंय, 10 कोटी आणलं, 16 कोटी आणलं, 20 कोटी आणलं. नगरपालिका त्या रस्त्याचं ऑडिट करत नाही. खरं पाहिलं तर नगरपालिकेनं पहिल्यांदा ऑडिट केलं पाहिजे, हा रस्ता कसा आहे व हा आता करण्यायोग्य आहे का, त्याची दुरावस्था झाली का, त्याचा रिपोर्ट आल्यानंतर तो रस्ता करायचा आणि त्याच्यावर पैसे टाकायचे. आता शिवाजी हाऊसिंग सोसायटीत पाहिलं तर इतके चांगले सुंदर रस्ते होते, त्या ठिकाणी एका कॉन्ट्रॅक्टरनं पैसे आणून टाकले, पहिले रस्ते उकरलेत, परत त्याच्यावर डांबर टाकलं, परंतु 4 महिन्यात त्या रस्त्याची पूर्ण वाट लागली. तर ह्या अशा पद्धतीनं जर राजकारण तून पैसा कमवण्याचा जर धंदा उभा राहत असेल तर मला असं वाटतंय की आमच्यासारख्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी या ह्याच्यात उतरलं पाहिजे. आणि या शहराला यशवंतराव चव्हाण साहेब असतील, PD Patil साहेब असतील किंवा पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील, या लोकांनी जे एक चांगली दिशा दिलेली आहे त्या चांगल्या दिशेला जे गालबोट लागतंय ते थांबवायचं असेल तर तरुण वर्गांनी आणि सार्वजनिक सामाजिक काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी पुढं आलं पाहिजे. तर काही लोकांची मागणी आहे, लोकांचं म्हणणं आहे की झाकीरभाई तुमच्यासारख्या माणसांनी नेतृत्व केलं पाहिजे. तर जर मी काँग्रेस पक्षाचा पाईक आहे, मी काँग्रेस विचारधारेत वाढलेला कार्यकर्ता आहे, त्यामुळं मी एवढंच म्हणेन, जर पक्षानं मला तिकीट दिलं तर मी 100% ही निवडणूक लढेन.
एक महत्वाचा असा प्रश्न होता की आपल्या घराण्याला क्रीडाचा मोठा वारसा आहे की आपले वडील सुद्धा एक कबड्डीपटू, नामांकित कबड्डीपटू म्हणून ते प्रख्यात होते. तसेच तुमचे बंधू देखील सध्या काही ठिकाणी कोच म्हणून काम करतात. क्रीडा क्षेत्राचा वारसा असताना तुम्ही राजकारणामध्ये किती साली आला आणि कोणकोणत्या पदावरती काम केलं?
माझ्या घरात वडिलांच्या पासून कबड्डी खेळाचं वर्चस्व राहिलेलं आहे. माझे वडील जवळजवळ 3 वेळा ऑल इंडिया चॅम्पियन राहिलेले आहेत युनिव्हर्सिटीतून. माझा 2 नंबरचा बंधू फिरोज पठाण हा 5 वेळा राष्ट्रीय चॅम्पियन आहे, गोल्ड मेडलिस्ट आहे. त्याला आज त्या कबड्डी खेळातून नोकरी लागली, बॉम्बे पोर्ट ट्रस्टमध्ये तो जॉबला आहे, चांगल्या पद्धतीने त्याचंही चालू आहे. आता माझा प्रश्न असा आहे, मी एक खेळाडू, कबड्डीचाच खेळाडू आहे, परंतु 1987ला टिळक हायस्कूलमध्ये जनरल सेक्रेटरीची निवडणूक लागली आणि त्यावेळी असंच एक गावगुंड तिथं आम्ही क्रीडांगणावर होतो, आला आणि त्यानं काही पोरांना म्हणजे आम्हाला बघून असं वक्तव्य केलं की जर कोण उभा उभा राहिला तर हातपाय तोडीन. तर आम्ही आपलं त्यावेळी विचारलं, मी पोरांना विचारलं काय असतं रे हे, त्यावेळी मलाही माहित नव्हतं की जनरल सेक्रेटरी काय असतं काय नसतं. ती माझ्या मित्रांनी मला सांगितलं अरे ती वर्गात सेक्रेटरी व्हायला लागतं, मग ती जनरल सेक्रेटरीची निवडणूक होती. तो हायस्कूलचा जनरल सेक्रेटरी म्हणून त्याला आपलं वार्षिक स्नेहसंमेलनात वगैरे स्टेजवर बसता येतं सगळं असं सांगितल्यानंतर म्हटलं ठीक आहे. मग आम्ही त्यावेळी आमच्या वर्गातल्या सेक्रेटरीने राजीनामा दिला आणि मला सेक्रेटरी केलं आणि मी जनरल सेक्रेटरीची निवडणूक लढलो आणि पहिल्यांदा मी त्यावेळी विजयी झालो. टिळक हायस्कूलमध्ये कधीही गुलाल उधळला गेलेला नव्हता, परंतु त्या निवडणुकीत आमच्या अंगावर गुलाल पडला आणि ते एक आमच्या डोक्यात जरा बसलं राजकारण. आणि त्यावेळी राजीव गांधींची एक क्रेज होती. त्या राजीव गांधींचे सगळे टीव्हीला आम्ही बघायचो की कॉम्प्युटर युग, 20व्या शतकातलं युग, ते एक आमच्या डोक्यात ते राजीव गांधींचं मला ते हे झालं. त्यातून मी NSUI join केली, काँग्रेस पक्षाची, National Student Union of India ही संघटना आहे, त्या संघटनेत मी जॉईन झालो. आणि त्यानंतर मग कॉलेजची निवडणूक असेल, CR झालो, सगळं झालं. परंतु वडिलांच्याकडून, माझे वडील मुस्लिम समाजातील एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून होते, काही काळ कब्रस्तान ट्रस्टचे ट्रस्टी होते, मंगळवार मशीद चांगल्या पद्धतीनं त्यांनी उभी केली. त्यानंतर प्रकाशनगरमध्ये उमर मस्जिद म्हणून त्यांनी उभी केली. थोड्या कालावधीत त्यांनी भरपूर कराड शहरातल्या लोकांच्या मनात मौला पठाण ही व्यक्ती बऱ्यापैकी रुजलेली होती समाजसेवक म्हणून, आणि त्यांच्या सामाजिक याचा वारसा घेऊन आम्ही आज काम करतोय. त्या अनुषंगानं त्यांच्या जे माझ्या वडिलांच्या डोक्यात ज्या काही कल्पना होत्या, म्हणजे माझ्या वडिलांनी काही काळ संजीवनी नागरी पतसंस्थेत काम केलं संचालक म्हणून, काही सह्याद्री नागरीत काम केलं, त्यानंतर परत लोककल्याण म्हणून त्यांनी स्थापन केली. परंतु मलाही त्या लोककल्याणमध्ये घेतलं, पण माझं काय तिथं मन काही रमलं नाही. तिथं फक्त मुस्लिम समाजाचे होते. मी सर्वसमावेशक व्यक्तिमत्व आहे, मला सर्व समाजातल्या लोकांच्यात वावरणं मला आवडतं. आणि आम्ही भावाभावानी निर्णय घेतला की आपण एक वेगळी संस्था काढूया, म्हणून आम्ही ती Karad City Cooperative Credit Society म्हणून ही संस्था मागच्या 6 वर्षापूर्वी काढली. आज मी तिला या संस्थेचे जवळजवळ 8.5 8.75 कोटीच्या ठेवी झालेल्या आहेत, जवळजवळ 50 कोटीचा आमचा टर्नओव्हर चालू आहे. आणि हे सर्व सामाजिक लोकांनी म्हणजे लहान लहान वर्गातील लोकांनी हे जे पाठबळ दिलंय, आमच्या संस्थेत मोठ्या राजकीय पुढाऱ्याची किंवा मोठ्या उद्योजकाची वगैरे FD वगैरे आमच्याकडे काही नसते. आणि आमची संस्था ही फक्त गोरगरीब लोकांनाच कर्ज देत असते. भाजीपाला विक्रेता असू दे, हमाल असू देत, या असल्या लोकांना आम्ही कर्ज देतो आणि आमची संस्था आम्ही चालवतो आणि त्या अनुषंगानं संस्था आमची चांगली चाललेली आहे. आणि याच्यातून आम्हाला आज मितीला जवळजवळ 3000 सभासद आपले या संस्थेत आहेत आणि चांगल्या पद्धतीने काम करत निघालोय. पुढच्या वर्ष 2 वर्षात अजून एक नवीन संस्था तुम्हाला दिसेल आणि त्या संस्थेत कमीत कमी 50-60 लोकांना उद्योग मिळेल, उद्योग आणि बाकीचे जे काय प्रोडक्शनच्या ह्याच्यात येतील कच्चा माल देणारे, ती घरं चालणारी वेगळीच असतील. परंतु हे करत असताना थोडंसं लोकांच्या इच्छेनुसार, जर लोकांची इच्छा, कराडच्या लोकांची इच्छा आहे की झाकीर पठाणसारखा माणूस काँग्रेस पक्षात इतके वर्ष काम करतोय, त्याला न्याय मिळाला पाहिजे, तर बऱ्याच लोकांच्या मनात आहे की यावेळी ओपन झाले. कारण मला ह्याच्या अगोदर कराड नगरपालिकेला उभंच राहता येत नव्हतं, कारण मी OBC ह्याच्यात मोडत नाही. मग ओपनमध्ये काय, तर ओपनमध्ये मग पुढं आमच्या चांगल्या मराठी बांधवांच्या विरोधात लढणं म्हणजे एवढंही सोपं नव्हतं. परंतु ह्यावेळी संधी चालून आलेली लोकांच्या मनात आहे की हा सर्व म्हणजे कराड शहरातील सर्व नागरिक असतील, मग सोमवार पेठेपासून पाक बुधवार पेठेपर्यंतले सर्व नागरिक आहेत, ते आज मितीला झाकीर पठाण ही व्यक्ती सर्वजण ओळखतात, माझं काम ओळखतात ही लोक. त्यामुळं जर पक्षानं खरोखर तिकीट दिलं, पृथ्वीराज बाबांनी आशीर्वाद दिला, तर मी 100% ही निवडणूक लढवणार.
हे होते झाकीर पठाण, काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश अध्यक्ष. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बाबांनी जर आशीर्वाद दिला तर नक्कीच मी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी सामोरे जाणार आहे आणि जनतेतून देखील मोठी माझ्या नावाची चर्चा आहे आणि केवळ आता त्यांना गरज आहे ती बाबांच्या आशीर्वादाची, तसेच काँग्रेसमधील पक्षश्रेष्ठींची. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी, कराडहून.